नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय dhule mahanagarpalika भरती, ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे सर्व जाहिरात पाहणार आहोत. त्या जाहिरातमध्ये आपण सर्व काही कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे, त्याचप्रमाणे कोणत्या पदांकरता किती जागा आहेत, हे सर्व काही आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर आपल्याला स्क्रीनवरती आपण पाहतोय dhule महानगरपालिका दोन हजार पंचवीस इथं टोटल व्हॅकन्सी जी आहे ती व्हॅकन्सी एक्केचाळीस जागा निघालेल्या आहेत. त्याचप्रमाणे याकरता एज लिमिट जनरल कॅटेगरी करता अडतीस वर्ष आहे, तर ओ अदर कॅटेगरी करता फोर्टी थ्री इयर्स त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. या पदांकरता अप्लाय करण्याकरता फीज जी आहे ती फीज आपल्याला स्क्रीनवरती आपण पाहतोय एकशे पन्नास रुपये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना, तर इतर प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपयेचा डी डी तुम्हाला Dhule Municipal Corporation, Dhule Corporation Integrated Health and Family Welfare Society यांच्या नावे आपल्याला काढायचा आहे. अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही तेवीस मे दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो मुख्य टपाल शाखा धुळे महानगरपालिका धुळे इथं आहे. ओरिजिनल जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट आहे dhule corporation dot O R G dot in. तर जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय. ही जी मूळ जाहिरात आहे ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये यांनी दिलेलं आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान व पंधरावा वित्त आयोग व राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत रिक्त पदांसाठी मुलाखती जाहिरात व थेट मुलाखत होणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर कोणती पदं आहेत बघा, तर आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय मायक्रोबायोलॉजिस्ट याची एक पद आहे, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ एक जागा आहे, त्याचप्रमाणे P H M public health manager एक जागा आहे आणि यांचं वेतन सुद्धा याच टेबलमध्ये आपल्याला दिसतंय. मायक्रोबायोलॉजिस्ट पंच्याहत्तर हजार, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ तीस हजार, त्यानंतर P H M public health manager पस्तीस हजार आणि याकरता जी लागणारी वयोमर्यादा इथे दिलेली आहे व शैक्षणिक अर्हताही आहे. त्यानंतर <clears throat> चौथं जे पद आहे ते चौथं पद आपल्याला स्क्रीनवरती दिसते ए एन एम. या ए एन एम या पदाकरता आपल्याला बघा A N M course with registration of Maharashtra council Maharashtra Nursing Council असणं गरजेचं आहे. अठरा हजार पेमेंट आहे. याशिवाय T T B H V, त्यानंतर एस टी एस, ही सर्व काही पदं आहेत. याच्यामध्ये पुन्हा बाकीच्या रेन्युमरेशनच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा दिलेल्या आहेत. आणि ही जी पी डी एफ आहे या पी डी एफमध्ये सर्व अटी शर्ती दिलेल्या आहेत. अर्ज दाखल करताना कोणत्या गोष्टीवरती तुमची निवड होणार आहे, कोणत्या गोष्टीची आपण काळजी घ्यावी, हे सुद्धा पूर्ण माहिती या पी डी एफमध्ये यांनी दिलेली आहे. पी डी एफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून आपण ही डाउनलोड करू शकता. त्यातूनही काही अडचण आल्यास आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण पी डी एफ वाचल्यानंतर नक्की व्हिडिओला कॉमेंट करा, जेणेकरून आम्ही तुमची अर्ज दाखल करण्यासाठी टेक्निकल जी काही असेल ती आम्ही मदत करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.